नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आता थांबायचं नाय या चित्रपटाबद्दल महेश मांजरेकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. शिवराज वायचल दिग्दर्शित आता थांबायचं नाय हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, ओम भूतकर यांच्यासह अनेक कलाकारांची महत्त्वपूर्ण भूमिका दिसत आहे. आता थांबायचं नाय या चित्रपटाला प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. आता थांबायचं नायमधील सफाई कामगारांचा प्रेरणादायी प्रवास प्रेक्षकांना भारावून टाकत असल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक कलाकार देखील या चित्रपटाचे कौतुक करताना दिसत आहे. आता एका मुलाखतीत महेश मांजरेकर यांनी या चित्रपटाविषयी वक्तव्य केलेले आहे. महेश मांजरेकर यांनी काही दिवसांपूर्वी रेडिओ सिटीला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी आता थांबायचं नायचे कौतुक केल्याचे पाहायला मिळाले. महेश मांजरेकर म्हणाले की दिग्दर्शकाची कमी नाही, पण आता थांबायचं नाय हा चित्रपट मला सकारात्मक वाटत आहे. खूप चांगला चित्रपट वाटतोय. मी आशा करतो की या चित्रपटाने 100 कोटी कमवावे. त्या चित्रपटात खरेपणा दिसतोय. या चित्रपटात लोकप्रिय दिग्दर्शक आशुतोष गोवारीकर देखील प्रमुख भूमिकेत दिसत आहे. रोहिणी हट्टंगडी, प्राजक्ता हनमघर, पन पेठे, किरण खोजे हे कलाकार देखील महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहे. आता हा चित्रपट आणखी किती कमाई करणार हे पाहणं महत्त्वाचे आहे. महेश मांजरेकर हे दिग्दर्शक व अभिनयासाठी ओळखले जातात. त्यांच्या अनेक भूमिका गाजलेल्या आहे. तसेच त्यांनी दिग्दर्शन केलेले अनेक चित्रपट लोकप्रिय ठरलेले आहे. नटसम्राट हा त्यापैकी एक चित्रपट आहे. विशेष बाब म्हणजे महेश मांजरेकर यांनी मराठीसह हिंदी चित्रपटात देखील काम केलेले आहे. महेश मांजरेकर नुकतेच देवमाणूस या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. या चित्रपटात त्यांच्याबरोबर लोकप्रिय अभिनेत्री रेणुका शहाणे देखील महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसल्या. त्यानंतर महेश मांजरेकरांनी पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाची घोषणा केली आहे. या चित्रपटात अभिनेता सिद्धार्थ बोडके छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. एका मुलाखतीत महेश मांजरेकर यांनी मला मराठीची ताकद दाखवायची आहे असे वक्तव्य केले होते. महेश मांजरेकर म्हणाले होते की या वर्षी मला मराठीची ताकद दाखवायची आहे. दाक्षिणात्य चित्रपटांची ताकद बस झाली. त्यात वाईट काही नाहीये, पण त्यांनी ताकद दाखवली. आता मला मराठीचा एक दणका द्यायचा आहे. कारण महाराष्ट्र हा मोठा प्रदेश आहे. छावा नावाच्या सिनेमाला 80% बिझनेस महाराष्ट्राने दिला आहे. महाराष्ट्राने ताकद दाखवलीय. आता ती मराठी सिनेमातून दाखवायची आहे. असं त्यांनी वक्तव्य केले होते.